तेल्हारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश गावंडे यांचा सध्या एक कलमी कार्यक्रम चालू असून हम करे तो कायदा या भूमिकेत ते राहत आहेत. नगर परिषदेमार्फत शहरांतर्गत चालू असलेल्या बांधकामासह कार्यालयीन कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप काँग्रेस कमिटीतर्फे करण्यात आला आहे. मुख्याधिकारी हे मुख्यालयी राहत नाही. वाहन व संडास खरेदी घोटाळा, नागरिकांच्या मालमत्तेची नगर परिषदकडून कमी झालेल्या क्षेत्रफळाची दुरुस्ती न करणे, घरकुलधारकांच्या अडचणी, आरक्षणाचा प्रश्न, सार्वजनिक स्वच्छता, नागरिकांना सन्मानाची वागणूक न देणे यासह अनेक प्रश्न निवेदनातून उपस्थित करण्यात आले आहेत. नगरपालिकेला आलेला विकास निधी हा सार्वजनिक बांधकाम विभागाला वळती करावा अशी सुद्धा मागणी करण्यात आली असून या सर्व विषयांना धरून नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस नेते महेश गणगणे, संजीवनीताई बिहाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहर अध्यक्ष संदीप बाळकृष्ण खारोडे, हुकुमचंद शर्मा, डॉक्टर अशोक बिहाडे, अतुल ढोले, प्रकाश वाकोडे, सोनू मलिये, प्रशांत देशमुख, अन्सार पटेल, प्रशांत पाचडे, ॲडव्होकेट पवन शर्मा यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. दरम्यान तेल्हाराचे तहसीलदार गुरव यांनी सभामंडपाला भेट देऊन समस्या सोडवून लवकरात लवकर नागरिकांचे समाधान केल्या जाईल अशी ग्वाही दिली आहे. MCN news मराठीकरिता संदीप सोळंके, जिल्हा प्रतिनिधी, अकोला.
मागील एका वर्षापासून तेल्हारा नगरपालिकेच्या सर्वसामान्य जनतेचे बरेच प्रश्न प्रलंबित असताना कोणीही त्या प्रश्नाला वाचा फोडण्याकरता पुढाकार घेत नसताना काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष संदीप खारोडे यांच्या नेतृत्वामध्ये महेशदादा गणगणे आणि प्रशांतभाऊ पाचाडे यांच्या उपस्थितीमध्ये आज काँग्रेस पक्षाने या विविध समस्यांवर तेल्हारा नगर परिषद समोर धरणे आंदोलन केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये सर्व समस्यांचे पाढा मुख्याधिकारी आणि नायब तहसीलदार गुरव यांना वाचून दाखवण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, कुंभकर्णी झोपेत असलेले मुख्याधिकारी फक्त लोकांना चॉकलेट देण्याचं काम करत असून आणि त्या तुमच्या सर्वसामान्य जनतेच्या जे प्रश्न असतील त्यांचं निराकरण करू. तर आम्ही अपेक्षा बाळगतो की माननीय मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी काँग्रेस पक्षाला असं चॉकलेट देण्याची गलती गलती नाही करू नये, नाहीतर काँग्रेस पक्ष जर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जर सुटतील नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन काँग्रेस पक्ष करेल. नगरपालिकेला कुंभकर्णी झोपेत उठवण्याकरता काँग्रेस सक्षम आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या सेवेत नेहमी तेल्हारा काँग्रेस हे सर्वसामान्य जनतेच्या सेवेत राहील, त्यांच्या पाठीशी उभे राहील अशी आम्ही आज सर्वसामान्य जनतेला तेल्हारा शहर काँग्रेस कमिटीतर्फे या नेते मंडळीसमोर आश्वासित करतो व पुनश्च माननीय सतीश गावंडे साहेब यांना विनंती करतो की आपण आज जे आश्वासन दिलं त्याची पूर्तता तात्काळ दखल घेऊन करावी, अन्यथा काँग्रेस पक्ष तीव्र आंदोलन करेल. धन्यवाद.
करा. बॉम्बेला खुल्या प्लॉटमध्ये टॅक्स नसेल, त्याच्या काही कोटीचा तेल्हारा टॅक्स आहे खुल्या प्लॉटला. मग आता याच्यावर विचार करा की किती पिळवणूक होऊन राहिली जनतेची. हा एक मुद्दा. आणि लाईटचा मुद्दा सांगितला आहे.
हा हा ते त्याच्यावर लक्ष ठेवा, कारण की कसं की आम्ही मागं आंदोलन बी केलं, मिटिंग घेतलं, पण काही त्याला हे लागलं नाही. दुसरं आणखीन की आता अतिक्रमण एक जसं टपरी धारक तुम्ही काढले, शासनाचा निर्णय होता तो, तुम्ही ते करू शकत नाही, त्याला काही हरकत नाही. पण त्यांना अगर पर्यायी जागा उपलब्ध करून दिली असती तुम्ही तर त्याचाही तुम्ही पहा. मागं एक शासनानं जे जिल्हा परिषदच्या नगर परिषदमध्ये शाळा होत्या त्या नगर परिषदमध्ये हस्तांतरित करायचा एक प्रस्ताव शासनाने दिलेला होता. आता जर श्रीसा कन्या शाळा आहे, ही अगर नगर परिषदनं आम्ही असताना नगर परिषदमध्ये आम्ही कोर्टामध्ये केस टाकलेली आहे, त्याचा तुम्ही पाठपुरावा करा. ते अगर समजून घ्या, अगर नगर परिषदला मिळत असेल आणि नगर परिषद तिचा टपरी धारकाला जागा परमिशन शासन देत असेल तर तोही या टपरी धारकाचा प्रश्न निवडू निवडू शकतो. आणि दुसरं.
यांनी अत्यंत शांततापूर्ण जनतेशी निगडीत समस्या मांडल्याबद्दल, शांततापूर्ण मांडल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. खरं म्हणजे आपण उपस्थित केलेले मुद्दे, तक्रारी हे महत्वाचे आहेत, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. जसे जसे मुद्दे उपस्थित केले तसे तसे मी तुम्हाला त्याबद्दल सांगतो आहे. एक कब्रस्तानच्या रस्त्याचा मुद्दा निघाला, जसे आठवले तसे मागून सुरुवात करा. कब्रस्तानचा विषय निघाला तर कब्रस्तानच्या रस्त्याबाबत आपली पूर्वतयारी झाली आहे. आपल्या आंदोलनाची आम्हाला आठवण आहे. कब्रस्तानाबद्दल आपण एस्टिमेट ठराव करून एस्टिमेट तयार केलेला आहे.
डेव्हलपमेंट आहे.
तेच तेच डेव्हलपमेंट आहे, तेच डेव्हलपमेंट आहे. पंच्याऐंशी लाखाचं एस्टिमेट झालं. त्या दिवशी मी स्वतः साईट व्हिजिटला गेलो. तिथं अडचण अशी आहे की तो रस्ता करताना तिथे नाला आहे आणि तो नाला खूप डीप आहे. तिथे रस्ता करण्यासाठी अडचणी निश्चितच आहे. वरून रस्ता करण्यासाठी आपल्याला पर्याय उपलब्ध आहे, मात्र तिथे काही जणांच्या शेतातून तो रस्ता जातो आहे, तीन शेतकऱ्यांच्या, आणि तीन शेतकऱ्यांच्या शेतातून रस्ता जात असल्यामुळे आपल्याला त्या शेतकऱ्यांचे दानपत्र किंवा नाहरकत प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. ते नाहरकत प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नगरपालिकेचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्यासोबत मीटिंग सुरू आहे. काही दोन शेतकरी तयार झाले आहेत, एक शेतकरी अजून तयारी दर्शवली नाही, तीही लवकर मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.